News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
प्रेमसंबंधातून खून, 11 दिवसांचा फरार आरोपी अखेर गजाआड. प्रेमातून सुरू झालं आणि खुनात संपलं, आरोपी अफरोज जेरबंद. शेवगाव तालुक्यातील प्रेमसंबंधातून झालेल्या खून प्रकरणाने आधीच खळबळ उडवली होती. पण तब्बल 11 दिवसांपासून फरार असलेला मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला आहे. प्रवरा संगम परिसरात रचलेल्या सापळ्यात स्थानिक गुन्हे शाखेने अफरोज सुलतान खान या 45 वर्षीय आरोपीस जेरबंद केले. 12 ऑगस्ट रोजी मुंगी गावाजवळील गोदावरी नदीपात्रालगत शेताच्या कडेला अनोळखी पुरुषाचे प्रेत मिळाले होते. तपासाच्या धाग्यांनी उलगडत गेले आणि या खुनामागे दुर्गेश तिवारी व भारती दुबे यांच्यासह अफरोज खानचा थेट सहभाग असल्याचे समोर आले. दोघांना 18 ऑगस्ट रोजी अटक झाली होती. मात्र अफरोज मात्र बेपत्ता राहिला होता. गुप्त बातमीदारांच्या माहितीवर पोलिसांनी कौशल्यपूर्ण सापळा रचला. अफरोज प्रवरा संगम येथे येणार असल्याची खात्री होताच पोलिसांनी वेढा घालून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत साथीदारांसोबत खून केल्याचे मान्य केले आहे. आता सर्व आरोपी पोलिसांच्या ताब्यात असल्याने शेवगाव पोलीस ठाण्याच्या तपासाला नवं वळण मिळालं आहे. पण या थरारक खुनामागे नक्की कोणते गुपित दडलं आहे आणि अजून कोणाची नावे यात उघडकीस येणार, या प्रश्नावर गावकुसात चर्चेला चांगलंच उधाण आलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.